हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत झटपट असं सँडविच, फार कमी साहित्यांमध्ये अगदीच चवदार असं सँडविच. चला तर व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मी इथे ब्रेडचे चार स्लाइस घेतले आहे, त्यांच्या कडा आपण अशा प्रकारे काढून घेऊया. सगळ्या ब्रेडच्या कडा आपल्याला काढून घ्यायच्या आहे अशा प्रकारे. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा छान एकदम बारीक चिरून घेतलेला आहे अशा प्रकारे, आणि एक टोमॅटो तोही अशाच पद्धतीने एकदम बारीक चिरून घेतला आहे. आणि इथे मक्याचे दाणे घेतले आहे साधारण अर्धी वाटी. हे सर्व मिश्रण आपण आता मिक्स करून घेऊया, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि मका. आणि यात घालणार आहोत मेयोनीज. मेयोनीज अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायची असेल तर तुम्ही घाला, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. इथे मी रेड चिली सॉस घेतला आहे आणि त्याचबरोबर शेजवान चटणी. साधारण एक एक चमचा आपल्याला या तिन्ही गोष्टी घ्यायच्या आहे, म्हणजे मेयोनीज, रेड चिली सॉस आणि शेजवान चटणी. आता हे मिक्स केलेलं मिश्रण बाजूला ठेवून देऊया आणि एकदम झटपट अशी हिरवी चटणी बनवूया. इथे मी साधारण एक वाटी इतका पुदिना, एक वाटी इतकं कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची घेतली आहे आणि त्याचबरोबर दहा बारा मक्याचे दाणे. ते अशाच प्रकारे छान दळून घ्यायचं आणि चवीनुसार त्यामध्ये मीठ घालूया. आता आपण जे ब्रेडचे स्लायसेस केले आहे त्यावर आपण ही चटणी छान लावून घेऊया. तयार केलेल्या सगळ्या ब्रेड स्लायसेसवर आपण ही चटणी लावून घेऊया. फक्त कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची आणि मक्याचे दाणे घालून ही चटणी अगदी स्वादिष्ट लागते. नक्की एकदा ट्राय करून बघा. आता आपण तयार केलेला कांदा, टोमॅटो आणि मक्याचं जे मिश्रण आहे ते ब्रेडवर ठेवून घेऊया. मुलांना अचानक भूक लागल्यावर काय द्यावं हा प्रश्न पडतो, त्यासाठी हा अगदी उत्तम असा पर्याय आहे, झटपट तरीही एकदम चविष्ट. आता यात टाकून घेणार आहोत भरपूर सारं चीज. चीज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुमच्या मुलांच्या आवडीनुसार. इथे मी साधारण एका सँडविचमध्ये दोन ते अडीच चमचे साधारण इतकं चीज घेतलेलं आहे.
आता या सँडविचवर आपण टाकणार आहोत दोन चिमूट इतकं चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता आणि दोन चिमूट इतकं ऑरिगॅनो. इथे आपण साधारण दोन दोन चिमूट इतकं चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो टाकून घेणार आहोत. आता हे ब्रेड स्लायसेस आपण बंद करून घेऊया. आपलं सँडविच छान शॅलो फ्राय करून घेऊया. एका पॅनमध्ये मी इथे एक चमचा इतकं बटर घेतलं आहे. छान बटर मेल्ट झालं की आपल्याला आपले ब्रेडचे स्लायसेस किंवा आपलं सँडविच छान फ्राय करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण यावर सँडविच ठेवून घेऊया आणि छान शॅलो फ्राय करूया. इथे मी साधारण एक वाटीत थोडं पाणी ठेवलं आहे, जेणेकरून आपलं सँडविच कडक होणार नाही आणि छान फ्राय होईल. तयार आहे आपलं super tasty super easy sandwich. तुम्ही बघू शकता हे किती छान क्रिस्पी फ्राय झालं आहे आणि छान असं मेल्ट झालं आहे यातलं चीज. नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चवदार, चटपटीत, चटकदार रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.